बुधवारी पंचवीस डिसेंबरला पुण्यातल्या राजगुरुनगर परिसरात घरासमोर खेळत असलेल्या दोन लहान बहिणी अचानक बेपत्ता झाल्यानं खळबळ उडाली. दुपारी गायब झालेल्या या मुलींचा दिवसभर आई-वडील, नातेवाईक आणि शेजारी पाजारी यांच्याकडून शोध घेण्यात आला, पण रात्रीपर्यंत या दोघींचाही शोध लागला नाही. अखेर रात्री घराच्या वर एका खोलीत ठेवलेल्या पाण्याच्या ड्रममध्ये या मुलींचे मृतदेह आढळून आले. या मृत्यू झालेल्या मुलींवर अतिप्रसंग झाल्याचंही बोललं जातंय. या प्रकरणात पीडित मुलींच्या घराच्या दुसऱ्या मजल्यावर राहणाऱ्या अजय दास याला अटक करण्यात आली आहे. चोपन्न वर्षीय आरोपी या घटनेनंतर पळून जाण्याच्या तयारीत असताना पुणे ग्रामीण पोलिसांनी त्याला ताब्यात घेतल्याची माहिती समोर येते. मात्र या घटनेनं संपूर्ण राजगुरुनगर परिसर हादरलाय. भटक्या विमुक्त जमातीच्या संघटनांकडून खेड पोलीस स्टेशन समोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. या मुलींच्या नातेवाईकांनी तर या मुलींचे मृतदेह ताब्यात घ्यायलाही नकार दिला होता. पण राजगुरुनगरचं हे प्रकरण नेमकं आहे काय? दोघी बहिणींची हत्या करणारा हा नराधम नक्की आहे कोण? आणि या घटनेवरून राजगुरुनगरमध्ये नक्की काय परिस्थिती निर्माण झाली होती, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय BolBhidu. राजगुरुनगरच्या वाडा रोड परिसरात राहणारं एक कुटुंब, आई वडील, एक आठ वर्षांची आणि एक नऊ वर्षांची मुलगी असं चौकोनी कुटुंब. या मुलींचे वडील हे नगरपालिकेत घंटागाडीचे ड्रायव्हर म्हणून काम करतात असं मुलींच्या चुलत्यानं सांगितलंय. मुलींच्या नातेवाईकांनी घटनेबद्दल दिलेल्या माहितीनुसार ही घटना घडली तो दिवस म्हणजे बुधवार पंचवीस डिसेंबरची दुपार. दुपारच्या साधारण साडेबारा पाऊण एकच्या सुमारास या मुलींचे वडील हे घरापासून जवळच असलेल्या एका टपरीवर आले. तिथे या मुलींची आई त्यांच्यासाठी डबा घेऊन गेली होती. मुलींची आई घराबाहेर पडत असताना त्यांच्या दोन्ही मुली घरातच होत्या. मात्र त्या जेव्हा आपल्या नवऱ्याला डबा देऊन आणि त्यांच्यासोबत जेवण करून घरी परत आल्या तेव्हा दोन्हीही मुली घरातून गायब झाल्या होत्या. त्यांनी आजूबाजूला शोधाशोध केली, विचारपूस केली, मात्र मुली काही सापडल्या नाहीत. हे कुटुंब ज्या घरात राहायचं त्याच्याच वरच्या मजल्यावर एक खोली होती. तिथं अजय दास नावाचा चोपन्न वर्षीय व्यक्ती भाड्याने राहायचा. राजगुरुनगरमध्येच असलेल्या धनराज बारमध्ये अजय आचारीचं काम करत होता. त्याचं झालं असं की बुधवारी दुपारी जेव्हा या मुलींची आई डबा घेऊन बाहेर पडली तेव्हा घरात असणाऱ्या या मुली खेळायला म्हणून घराबाहेर आल्या होत्या. त्यावेळी अजय दास याने नेमकी हीच संधी साधून या मुलींना गोड बोलून त्याच्या खोलीत बोलावून घेतलं. या मुली खोलीत येताच यातल्या एका मुलीसोबत अजयने अतिप्रसंग केला, पण या मुलीने त्याला विरोध केला. तिने आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आपल्या बहिणीवर होणारं हे कृत्य बघून दुसरी बहीण या आरोपीच्या दिशेनं धावून गेली. मात्र या नराधमाने या गोंधळात आपलं भांडं फुटेल आणि आपलं हे घृणास्पद कृत्य सगळ्यांसमोर येईल या भीतीने दोन्ही मुलींचा जीव घेतला. त्याच्या खोलीतच पाण्याचा एक ड्रम होता. त्या ड्रममध्ये बुडवून आरोपीने या दोन्ही चिमुकल्या मुलींचा जीव घेतल्याचं पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार समोर येतंय. त्यानंतर दोघींचे मृतदेह त्या पाण्याच्या ड्रममध्येच टाकून अजय दासने तिथून पळ काढला.
दुसरीकडे या मुलींच्या शोधात त्यांच्या घरच्यांकडून आणि नातेवाईकांकडून सगळीकडे शोधाशोध करून देखील दोघींचाही काही तपास लागत नव्हता. त्यामुळे नातेवाईकांनी संध्याकाळी सहाच्या सुमारास खेड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. या घटनेबद्दल अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे यांनी दिलेल्या माहितीनुसार मुलींच्या घरच्यांनी पंचवीस डिसेंबरला पोलिसांना त्यांच्या मुली बेपत्ता झाल्याचं सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी भारतीय न्यायसंहितेच्या कलम एकशे सदोतीस नुसार अपहरणाची तक्रार दाखल करून घेतली आणि पोलिसांकडून या घटनेचा तपास सुरू झाला. सगळीकडे या मुलींचा शोध घेतला, मात्र त्यांचा तपास लागत नव्हता. अखेर पोलिसांना त्यांच्या खबऱ्याकडून टीप मिळाली. मग पोलिसांनी पुढच्या तपासाची दिशा ठरवली. मिळालेल्या टीपवरून पोलिसांनी अजय दासच्या खोलीची झडती घ्यायचं ठरवलं आणि दिवसभराच्या शोधानंतर रात्रीच्या सुमारास अजयच्या खोलीची झडती घेत असताना पोलिसांना एक अर्धवट भरलेला ड्रम दिसला. या ड्रममध्ये या मुलींचे मृतदेह होते. या पाण्याच्या ड्रममध्ये दोन्ही मुलींचे खाली डोकं आणि वर पाय अशा अवस्थेतील मृतदेह आढळून आले. दोन्ही मृतदेह त्यानंतर पोस्टमॉर्टमसाठी रुग्णालयात पाठवण्यात आले. या मृतदेहांचा शोध लागताच पुणे क्राईम ब्रांच आणि खेड पोलिसांकडून तातडीने अजय दास याचा शोध सुरू झाला. या प्रकरणानंतर अजय दास ट्रेनने परराज्यात पळून जाण्याच्या तयारीत होता. मात्र गुरुवारी सव्वीस डिसेंबरच्या पहाटे पुण्याच्या हडपसर भागातील एका लॉजवरून त्याला अटक करण्यात आली. या प्रकरणावरून आतापर्यंत अजय दास या एकाच आरोपीला अटक झाली आहे. मात्र ज्या खोलीत या मुलींचे मृतदेह आढळून आले त्या खोलीत अजयसोबत आणखीन दोघं जण राहत असल्याचं तपासात समोर आलं आहे. या घटनेत अजून कोणाचा हात तर नाही ना, या दिशेनेही पोलिसांचा तपास सुरू आहे. तसंच या मुलींच्या घरच्यांकडून याआधीही आरोपीकडून असा अतिप्रसंग झाला असण्याची शंका व्यक्त केली जाते. त्यामुळे त्याचाही पोलीस तपास केला जाणार आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत या घटनेत एका मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याचं उघड झालंय. दुसऱ्या मुलीवरही अत्याचार झालाय का याबाबत तपास अजून सुरू आहे. मात्र या घटनेचे पडसाद राजगुरुनगर परिसरात बघायला मिळाले. राज्यात कल्याणच्या तेरा वर्षीय मुलीचं अपहरण आणि अत्याचाराची घटना ताजी असताना लगेच घडलेल्या या घटनेनंतर लोकांकडून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. राजगुरुनगरच्या या घटनेतील दोन्ही चिमुरड्यांच्या नातेवाईकांनी त्यांचे मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला होता. तसंच गुरुवारी राजगुरुनगर पोलीस स्टेशनसमोर भटक्या विमुक्त जमातीच्या वेगवेगळ्या संघटनांकडून ठिय्या आंदोलन करण्यात आलं. या घटनेतील आरोपीला तातडीने फाशीची शिक्षा द्या किंवा आरोपी अजय दासला आमच्या ताब्यात द्या अशी मागणी आंदोलकांकडून केली जात होती. आंदोलकांकडून रात्री पुणे नाशिक रस्ताही काही वेळासाठी रोखण्यात आला होता. मात्र अखेर पोलिसांच्या प्रयत्नांना यश आलं आणि आंदोलकांच्या मागण्यांचा विचार करून त्यावर योग्य निर्णय घेतला जाईल असं लिहून घेतल्यानंतर तब्बल नऊ तासांनी हे आंदोलन मागे घेण्यात आलं आणि मुलींचे मृतदेह ताब्यात घेण्यात आले. पण शुक्रवारी पुन्हा भटक्या विमुक्त समाजाच्या संरक्षणासाठी काही जणांकडून खेड पोलीस स्टेशन समोर आंदोलन सुरूच आहे.
समाजाला ॲट्रॉसिटी कायद्यान्वये संरक्षण द्यावं आणि पीडित कुटुंबाला आर्थिक मदत करावी अशी या आंदोलनकर्त्यांची मागणी आहे. तसंच ही घटना घडली त्यानंतर याकडे लोकप्रतिनिधींनी कानाडोळा केल्याची तक्रार देखील आंदोलकांनी केली आहे. मात्र या घटनेनंतर महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी ही केस फास्टट्रॅक कोर्टात चालणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. आता या प्रकरणाची संपूर्ण चौकशी अजूनही पूर्ण झालेली नाहीये. याबद्दलचा पोस्टमॉर्टम अहवाल येणंही अजून बाकी आहे. तसंच या प्रकरणात अजून कोणता अँगल आहे का, आणखी कोणी आरोपी आहेत का याचा शोध चालू असला तरी बदलापूर, कल्याण या यादीमध्ये आता पुण्याचाही समावेश झालाय. मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न राज्यामध्ये ऐरणीवर आहे, पण हाती निराशेशिवाय काहीच येत नाही. प्रत्येक वेळी घटना घडते, आंदोलनं होतात, आरोपीला अटक होते, तितक्यात दुसरं एखादं प्रकरण समोर येतं आणि पुन्हा तेच पहिले पाढे पंचावन्न.